आता आपण सध्या आजूबाजूची परिस्थिती बघतोय, पण आपण हिंदू कधी जागे होणार माहिती नाही. आपण अफगाणिस्तानमधून गायब झालो, पाकिस्तानमधून गायब झालो, बांगलादेशमधून गायब झालो, इंडोनेशियामधून गायब झालो, मलेशियामधून गायब झालो. आता फक्त आपल्याकडे शेवटचा पर्याय आहे आपला भारत देश. मग भारत देशातून पळून तुम्ही जाणार कुठे? विचार केलाय कधी या गोष्टीचा? कधी आपल्या हिंदू समाजाचे डोळे उघडणार कळत नाही. तर माझी सरकारला अशी विनंती आहे की CAA आणि NRC कायदा लागू व्हायला पाहिजे आणि त्यापेक्षा सर्वात महत्वाचा जनसंख्या नियंत्रण कायदा यायला हवा. याकरता आपण वारंवार सरकारला जागे करणं खूप गरजेचं आहे. आणि ज्याप्रमाणे बंगालमधील हिंदूंवर अत्याचार होऊ लागलेत ते बघता भारतात राहणाऱ्या रोहिंग्या मुसलमान आणि बांगलादेशी मुसलमानांना शोधून शोधून पकडून त्यांना त्यांच्या देशात परत पाठवायला हवे. एवढं बोलून दोन शब्द मी संपवते. जय हिंद, जय.